आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. मालेगावच्या अब्दुल्ला नगरमध्ये एनआयएचे छापे पडलेले आहेत. एका डॉक्टरच्या होमिओपॅथी क्लिनिकवरती हा छापा पडलाय. रात्रीपासूनच एनआयएकडनं संबंधित डॉक्टरची चौकशी सुरू आहे. मालेगावमध्ये इतरही ठिकाणी एनआयएचे छापे पडलेले आहेत आणि कसून चौकशी केली जाते. काही संशयितांची ही चौकशी होत आहे. अधिक माहिती घेऊयात, निलेश वाघ आमचे प्रतिनिधी सोबत आहेत. निलेश, अनेकांची दहशतवादी कृत्यांमध्ये सहभाग असल्याची जी शक्यता वर्तवली जाते त्यावरती ही छापेमारी होतीये. काय अधिक माहिती एनआयएच्या या छाप्यांसंदर्भात?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर राज्यातील तीन वेगवेगळ्या शहरामध्ये एनआयए आणि एटीएसने ही कारवाई केली आहे. त्यापैकी मालेगावमध्ये देखील अशीच पद्धतीची कारवाई जी ती रात्रीपासून सुरू होती. मालेगावच्या पवारवाडी भागामध्ये एका होमिओपॅथिक क्लिनिक चालवणाऱ्या डॉक्टरच्या क्लिनिकवर रात्री छापा टाकण्यात आले. त्यासह इतर ठिकाणी देखील छापा टाकण्यात आले. या कारवाईमध्ये जे होमिओपॅथिक जे डॉक्टर आहेत त्यांना एनआयएने ताब्यात घेतले आणि त्यांची कसून चौकशी या ठिकाणी सुरू आहे. आपण जर पाहिलं तर त्यांच्यावर जश्न मोहम्मदशी संबंध असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे आणि त्या दृष्टीने आता एनआयएची कारवाई सुरू आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून मालेगावमध्ये अशा पद्धतीच्या कारवाई ज्या आहेत त्या सातत्याने होताना दिसतात. एनआयए असेल, एटीएस असेल आणि ही कारवाई झाल्यामुळे आणखी त्यात भर पडल्यामुळे पडल्याचं बोललं जात आहे आणि नेमकं आता काय समोर येत आहे याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
अगदी निलेश, जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा अशा स्वरूपाची कारवाई आपल्याला होताना पाहायला मिळते.
प्रज्ञा.
तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.